भारतीय जनसेवा मंडळ रामटेक श्री त्रिपुरी पौर्णिमा वैकुंठ चतुर्दशीच्या शुभमुहूर्तावर 44वी भव्य मिरवणूक आयोजित केली होती, ज्यामध्ये चित्रपटसृष्टीतील मान्यवरांसह राजकीय आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता आणि या मिरवणुकीत सुमारे 44 चित्ररथ सहभागी झाले होते. त्रिपुरी उत्सवानिमित्त आयोजित या मिरवणुकीला प्रमुख पाहुणे म्हणून महाभारताचे गजेंद्र चौहान उपस्थित होते. त्यांच्यासोबत खासदार श्यामकुमार बर्वे, राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, माजी आमदार डी मल्लिकार्जुन रेड्डी, माजी अर्थमंत्री राजेंद्र मुळक, पर्यटक मित्र चंद्रपाल चौकसे आणि ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार उपस्थित होते. या मिरवणुकीत त्रेतायुगापासून ते द्वारकायुगापर्यंतचे सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि शैक्षणिक वातावरण आणि सध्याचे वैज्ञानिक युग चित्ररथाच्या माध्यमातून सादर करण्यात आले. ही मिरवणूक अथर्वभुजा गणेश मंदिरापासून सुरू झाली आणि रामटेक भागातील विविध भागांना भेट दिल्यानंतर आदर्श विद्यालय रामटेक येथे बक्षीस वितरणाने संपन्न झाली.
हे रामटेक हे ऐतिहासिक नगर आहे. या ठिकाणी 45 वर्षापासून भव्य शोभायात्रा सजीव झाकी निघातात आणि पौराणिक आणि सामाजिक तत्वावर झाकी निघतात. म्हणून या रामटेकच्या सर्व लोकांचे या ठिकाणी सर्व सहकार्य आहे. आमचे ज्ञानीदासजी महाराज, कैलासपुरी महाराज, भुरकुटे महाराज आणि मनु महाराज, सर्व साधू संतांच्या आशीर्वादानं या ठिकाणी शोभायात्राचं भव्य आणि दिव्य सर्व नागरिकांनी आपले रंगोली काढले, घरी घरी समोर मोठे दिवे लावले, दियाने सजवले. असे पद्धतीच्या ह्या भव्य आणि दिव्य शोभायात्रा कुठे विदर्भात आणि महाराष्ट्रात होत नाही. एवढा मोठा शोभायात्राला या ठिकाणी सर्वांना मी शुभेच्छा देतो. असाच समोरसुद्धा शोभायात्रा सफल व्हावी.